Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आज आपण चाललो आहोत mahableshwar Panchgani च्या ट्रिपला. काही दिवसांपूर्वीच आम्ही ही ट्रिप केली. तर यावेळेस आम्ही एका खूप सुंदर अशा रिसॉर्टला स्टे केला होता आणि त्याच रिसॉर्टची डिटेल्स आज मी या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या. व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता या व्हिडिओनंतर आणखीन थोडे काही व्हिडिओज आपले mahableshwar ट्रिप्स रिलेटेड येणार आहेत, तर जे बेल आयकॉन असतं तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला तर तुम्हाला तो सर्वात आधी कळेल. आता कडक उन्हाळा चालू आहे आणि त्यात असं हे थंड हवेचं ठिकाण म्हणजे भारीच. अगदी ऊन आहे, परंतु जी हवा येते ती ती थंडगार अशी आहे ना, अजिबात उन्हाची काहीच झळ लागत नाही. तर आता आपण पोचूयात. आपलं जे हे रिसॉर्ट आहे ते ॲक्च्युली पाचगणीमध्ये आहे, म्हणजे mahableshwar Panchgani रोडलाच तुम्हाला हे रिसॉर्ट लागतं. तर या रिसॉर्टचं नाव आहे शेरबाग. ज्यावेळेस आम्ही ठरवलं की आपल्याला कुठं राहायचं, सर्च केलं, तर तेव्हा एक गोष्ट खूप आवडली आम्हा सगळ्यांनाच. तर ह्या रिसॉर्टमध्ये इथं एक हा स्पॉट आहे की ही बेल आपल्याला वाजवायची आहे आणि त्यानंतर त्यांनी एक असा ओढा म्हणा किंवा छोटासा पाण्याचा पाट जसा असतो तसा बनवलेला आहे आणि त्यातनं खूप सुंदर असं पाणी वाहत जातं. तर ही गोष्ट आम्हाला खूप आवडली आणि त्यानंतर डिसाईड झालं की आपण इथं स्टे करूयात. या रिसॉर्टचं जे बांधकाम किंवा इथलं जे वातावरण आहे ते एक तुम्हाला आहे ना, जसं इंग्रजांच्या काळातली बांधकामं इमारती जशा असतात तसं जाणवेल. आणि ॲक्च्युली हे कदाचित बरंच आधी बांधलेलंही असेल, परंतु बाहेरून थोडी कल्पना येत नाही की आतमध्ये हे रिसॉर्ट इतकं मोठं असेल. तर मध्यभागीच इथं आपल्याला रिसेप्शन दिसून येतं आणि त्यानंतर त्याच्या चारी बाजूने आपले वेगवेगळे रूम्स आहेत. आणि आम्ही सगळी फॅमिली इथं गेलो होतो. तर पहिली ही जी रूम आहे ती मी तुम्हाला दाखवते. बाहेर खूप सुंदर असं पोर्च होतं आणि त्यानंतर रूममध्ये एंट्री करताना आपल्याला तिथंच जे आपलं शू रॅक आणि एक कबर्ड दिलेलं होतं. त्यानंतर वॉशरूम पण खूप सुंदर क्लीन होत्या. हे त्यांचं थोडंसं नवीन कन्स्ट्रक्शन वाटत होतं.
रूम पण खूप सुंदर होत्या. तुम्ही इथं बघू शकता, आम्ही एक एक्स्ट्रा बेडवाली रूम घेतली होती आणि स्वच्छता, तिथली सगळी ठेवण ही खरंच खूप छान होती. म्हणजे अगदी असं पूर्ण ग्रीनरीत असूनही खूप सुंदर वाईब्स इथं होत्या. आणि इथं एक ही जी खिडकी होती ही आपल्यासमोर पोर्चला कनेक्टेड होती. तर संध्याकाळच्या वेळेस मस्त इथंही बसून किंवा पोर्चमध्ये बसूनही तुम्ही हाय टीचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर दोन इथं चेअर ठेवल्या, त्या मिरर होता आणि सुंदर रूम होती. मे महिन्यात पर्यटकांची संख्या जास्त असते, त्यामुळे अशा थंड हवेच्या ठिकाणांचे जे काही हॉटेल्स असतील, रिसॉर्ट्स असतील, तर ह्याच्या रूम्स तुम्हाला बऱ्याच वेळेस फुल दिसतात, पॅक दिसतात. म्हणून कधी येताना निदान एक ते दोन आठवडे या रूम्स तुम्ही ऑनलाईन बुक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हवी तशी रूम मिळेल. आता आम्ही जी दुसरी रूम केली होती ती याच्याच जवळ आम्हाला नाही भेटली, तर ती थोडीशी लांब आहे. तर आता आपण ती बघूयात. हे संपूर्ण रिसॉर्ट असं खूप सुंदर झाडांनी त्यांनी सजवलेलं आहे. आता उन्हाळा आहे म्हणून थोडीशी काही झाडं सुकलेली आहेत, परंतु हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात तर याचं चित्र खूप भारी दिसत असेल. आत्ताही छानच दिसतंय आणि अगदी उन्हाळा आहे आणि थोडं थोडं बारीक इथं पाऊसही सुरू झालेला आहे. तर खूप सुंदर असा मातीचा वासही येत होता आणि तुम्ही पाहू शकता खूप छान असं, ज्यांना कोणाला निसर्गाची आवड आहे, नेचर लवर्स आहेत, त्यांच्यासाठी तर हे रिसॉर्ट खूप बेस्ट प्लेस आहे. आणि हो मैत्रिणींनो, या रिसॉर्टमध्ये अशा काही बजेट रूम्स पण आहेत की ज्या आपल्याला खूप स्वस्तात मिळतील. तुम्ही यांच्या साईटवरती जाऊन त्या चेक करू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या रिसॉर्टचा ॲड्रेस आणि त्याची वेबसाईट पण देईल. त्यावरती तुम्हाला जशी हवी आहे, जसं तुमची फॅमिली आहे किंवा तुमच्या बजेटनुसार तुम्हाला इथं रूम्स अवेलेबल मिळतील. कारण काय आहे की रिसॉर्ट इतका सुंदर आहे की अगदी कमी बजेटच्या रूम्स पण त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि एक हाय बजेटच्या पण रूम्स इथं अवेलेबल आहेत. असं ही सुंदर रिसॉर्ट आहे.
इथं आमची ही दुसरी रूम रिसॉर्टच्या थोडंसं मागच्या साईडला मिळाली आहे, परंतु सगळीकडंच इतकं छान ग्रीनरी वातावरण आहे तर त्याचा काहीच फरक पडत नाही. तर आता ही रूम कशी आहे मी तुम्हाला दाखवते. इथंही बाहेर छोटंसं त्यांनी असं सिटिंग एरिया केला आहे आणि रूम फक्त एक दोन माणसांसाठी आहे, अशी छोटी रूम आहे ही. आणि त्यानंतर याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला दाखवते, तर या रूममध्ये आपल्याला मिळतो तो बाथटब आणि बाथरूम पण इतकं मोठं आहे की तिथंच आपल्याला सगळ्या सोयी मिळतात आणि त्याचबरोबर बाथटब पण. तर तुम्ही याचाही आनंद घेऊ शकता. तर अशी खूप सुंदर ही छोटीशी कोझी रूम तुम्हाला इथं अवेलेबल होऊ शकते आणि बाहेर तर निसर्ग आहेच. ह्या रिसॉर्टमध्ये आलं की असं एक विंटेज प्रॉपर्टीत आल्यावानी फील होतं, अगदी जसं गोव्याच्या वगैरे काही रिसॉर्ट प्रॉपर्टीज असतात तर तसं फील येतं. आणि याचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे इथं रेन डान्सची फॅसिलिटी आहे आणि तुम्ही याला वॉटर पार्कही म्हणू शकता. तर आता आपण बघूयात की ते कसं आहे. तर इथं एक ऑप्शन असाही आहे की तुम्ही mahableshwarला वगैरे आला असाल, दुसरीकडे कुठं स्टे केला असेल, परंतु फक्त वॉटर पार्क किंवा हे जे रेन डान्सला तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही तीही देऊ शकता. साडेतीनशे ते चारशे रुपये याचा रेट आहे, जे एंट्री पास आहे तो काढून तुम्ही इथं येऊन या रेन डान्सचा एन्जॉय करू शकता. इथंच तुम्हाला चेंजिंग रूम पण भेटून जाईल आणि खूप सुंदर असं तिथलं वातावरण आहे, थंड हवा आणि वरनं असं छान पडणारं छान थंडगार पाणी. आता खाली काही फॅमिलीज होत्या म्हणून त्यामुळे मी खालचं खूप शूट केलं नाही, परंतु जसं रेन डान्स किंवा असे बारीक पाण्याचे फवारे कसे उडतात त्या पद्धतीने इथं सगळी अरेंजमेंट होती आणि खूप सुंदर असं हे त्यांनी बनवलेलं होतं. तर म्हणून तुम्ही फक्त याचाही आनंद घेण्यासाठी या रिसॉर्टला भेट देऊ शकता.
या रिसॉर्टमध्ये तुम्ही जर ग्रुपनी येत असाल तर तशी इथं राहण्याची सोय आहे. तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती तशा सगळ्या डिटेल्स मिळून जातील. आणि विशेष म्हणजे इथं काही ट्री हाऊसेस पण आहेत, तर तुम्हाला जर असं आवडत असेल तर तुम्ही ट्री हाऊसही चूज करू शकता. इथं एक मध्यभागी एक ट्री हाऊस आहेच आणि त्याच्याच मागे यांचं रेस्टॉरंट आहे. तर आपण जे काही पॅकेज घेऊ तर त्यात काही एक्स्ट्रा चार्जेस पे करून आपण इथला ब्रेकफास्ट इन्क्लूड करू शकतो किंवा आपल्या लंच डिनरसाठी पण इथं आहे. मेनूही चांगले असतात, टेस्टही छान आहे आणि खूप सुंदर असं ग्रीनरीमध्ये यांचं हे ओपन रेस्टॉरंट आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस इथं बॉनफायर किंवा बार्बिक्यू पण तुम्ही करू शकता. तशी सगळी फॅसिलिटी इथं तुम्हाला रिसॉर्टकडनं पुरवली जाते. इथं रे जे रेस्टॉरंट एरिया आहे त्याच्यासमोरही काही रूम्स तुम्हाला मिळून जातील. इथं प्रत्येक रूम ही वेगवेगळ्या म्हणजे पद्धतीने बांधलेली आहे, त्याचे चार्जेस वेगवेगळे आहेत. म्हणून तुम्हाला जर याचं ब सगळ्या डिटेल्स हव्या असतील तर तुम्ही त्यांच्या एकदा वेबसाईटवरती जा, तिथं जे कॉन्टॅक्ट्स नंबर दिलेत तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि सगळा स्टाफ खूप हा हेल्पफुल आहेत, छान आपल्याला सगळं व्यवस्थित माहिती पुरवतात, इथली सर्व्हिसही चांगली आहे. तर इथं त्यांनी एक हॉरर हाऊस पण काढलं आहे आणि ॲक्च्युली मला खूप भीती वाटते अंधाराची, तर बाकीचे घरातले सगळे गेले होते परंतु मी काही गेले नाही. तर हेही त्यांनी असं छान छोटंसं बनवलं आहे. आणि एक थोडंसं झाडांची आवड असलेला माणूस अशा ठिकाणी गेला तर माझं जास्त लक्ष इथं असलेल्या झाडांवरतीच जात होतं. म्हणजे अगदी पहा तुम्ही, ह्या झाडावरती छोट्या छोट्या पानांची वेल इतकी सुंदर अशी पसरली होती. ही झाडं बघून असं वाटत होतं की ह्यातली छोटी छोटी काही झाडं आपल्याला घरी आपल्या कुंड्यांमध्ये लावायला न्यावीत की काय. परंतु ट्रिपनंतरही बाकीचे काही प्लॅन्स होते की घरी यायला बरेच दिवस लागणार होते, त्यामुळं थोडासा तो प्लॅन स्किप केला. आता यांनी इथं एक कॅक्टसचं असं छान कलेक्शन ठेवलेलं होतं, थोडंसं तिथं काम चालू होतं आणि त्याचबरोबर काही असे समुद्रातले दगड वगैरेही होते, तर त्याचंही कलेक्शन सुंदर होतं. कॅक्टस तुम्हाला खूप वेगवेगळ्या पद्धतीचे इथं मिळून जातील. आणि एक विशेष तुम्हाला दाखवते, इथं होतं जे असे पाण्यावरती तरंगणारे दगड ह्यांनी ठेवलेले होते.
रिसॉर्टच्या अवतीभोवती अशी छान फुलझाडेही लावली होती, त्यात आपला झेंडूही मस्त फुलून आला होता. आणि इथं हे जे रिसॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगितलं की जसं ती समोरचा पाण्याचा पाट वाहतोय, ती गोष्ट आम्हाला आवडली. आणि दुसरी एक गोष्ट इथली खूप सुंदर आकर्षित करणारी होती, ती म्हणजे इथं एक त्यांचं ट्री हाऊस होतं आणि त्याचा हा एक जो रस्ता होता की ज्यावरती बोगनविल्याची अशी छान वेली आलेल्या होत्या. तर ह्या हा फोटो पण तुम्ही जेव्हा गुगलवर सर्च कराल तर खूप सुंदर इथला हा प्लेस आहे. तर इथेही खूप सुंदर असे फोटोज, रील्स तुम्ही काढू शकता, अशी ही प्लेस आहे. खाली गेल्यानंतर खालच्या साईडला पण काही ट्री हाऊसेस आहेत आणि यांचं इथं एक छोटंसं लॉन पण आहे की ज्यावरती तुम्ही तुमचं काही छोटं एखादं फंक्शन असेल, काही बर्थडे पार्टी किंवा काही छोटंसं सेलिब्रेशन असेल तर तेही करू शकता. तेही इथं तुम्हाला अवेलेबल होऊ शकतं. इकडं खालच्या साईडला पण काही त्यांचे ट्री हाऊस आहेत, परंतु सध्या ते अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळं बंद आहेत. तर इथनं पण खूप सुंदर असा व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटतो आणि छान असं इथलं सगळं वातावरण, सकाळी उठलं की छान पक्ष्यांची किलकिलाट अशी तुम्हाला ऐकू येते. तर हे एक छोटंसं असं ट्री हाऊस आहे. साधारण सहा ते सात एकरमध्ये पसरलेला हा रिसॉर्ट आहे. तर आता रिसॉर्टच्या अगदी शेवटच्या साईडला म्हणजे ज्याचं मागचं गेट आहे तर तिकडंही तुम्हाला काही अशा रूम्स मिळून जातील की त्याला छान असं छोटंसं पुढं लॉन आहे. तर इथं प्रत्येक रूम ही वेगवेगळी आहेत. इथं मला ही खूप सुंदर अशी पिवळी फुलं दिसली, अगदी जशी आपली झेंडूच्या फुलांचा कलर असतो त्याच कलरची. आणि तिथं ते फुलं सुकल्यानंतर खाली त्याचे जे बी राहतात तर ते बी मी घेतलेत. आता बघूयात आपण हे की आपल्या कुंडीमध्ये घरी येतात की नाहीत. तर हे बी असे मी सगळे तिथले छोटे छोटे गोळा केले. झाडांची, गार्डनिंगची आवड असेल तर अशा लोकांना अशा गोष्टी गोळा करायला खूप आवडतात, त्यातलीच मी एक आहे. तर असे मी ही इथले छोटे छोटे बी गोळा करून घेतलेत माझ्यासोबत.
sherbaug रिसॉर्टच्या प्रॉपर्टीमध्येच एक आपल्याला इथं एक हॉटेल दिसतं, त्याचं नाव तुम्ही बघू शकता ॲझूर. तर हे तुम्हाला गुगलवरती पण याच्या डिटेल्स मिळून जातील. यांचीच प्रॉपर्टी आहे ही. तर त्यांनी पण असे छान सेपरेट विलाजसारखे बनवले आहेत की ज्याला सेपरेट स्विमिंग पूल आहे. तर असे हे सुंदर इथं सगळे विलाज बनवले आहेत. तर ॲक्च्युली आम्हाला हे आधी माहिती नव्हतं, परंतु आल्यानंतर कळालं. आणि हे सगळे फुल होते, चार का पाचच विलाज त्यांनी इथं बनवले. पूर्वी याच जागी शेरबागचे तुम्हाला इथं टेंट जे होते ते होते, परंतु ते नंतर त्यांनी इथं चेंजेस करून इथं असे हे जे छोटे छोटे विलाज बांधले आहेत आणि खूप सुंदर होते हे. छान नारळांची सुपाऱ्यांची झाडं होती आणि समोर प्रत्येक विलाजला त्यांनी सेपरेट स्विमिंग पूल ठेवलेला होता. तर म्हणून तुम्हाला इथं येणं जर आवडत असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता, अवेलेबल असेल तर तुम्हाला ते मिळूनही जातील. रिसॉर्टमध्ये फेरफटका मारून झाल्यानंतर रूमकडे जाताना मला एक झाड दिसलं. इतकं सुंदर फुलांचं झाड होतं, तुम्हाला आता व्हिडिओ दिसेलच. म्हणजे आपली जी दिवाळीत आपण आकाशकंदील लावतो, विशेष म्हणजे जे चायनीज आकाशकंदील असतात त्यासारखेच ही फुलं छान दिसत होती, तुम्ही पाहू शकता. आणि तेवढ्यात डोक्यात विचार आला की या फुलांच्या तुऱ्यांमध्ये याच्या बीज असतात, म्हणून खाली सुकून पडलेली सगळी फुलं गोळा केली आणि घेतली सोबत. बघूयात लागली तर लागली. तर असा हा शेरबागचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि या रिसॉर्टबद्दल सगळी जी माहिती आहे, डिटेल्स आहेत, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. तर mahableshwar Panchgani चा प्लॅन करत असाल तर एकदा या प्लेसला नक्की भेट द्या. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.